आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
तर मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूटमध्ये तुझा ग्रँडमास्टर पर्यंतचा प्रवास शेअर करण्यासाठी प्रज्ञा तू आली आहेस आणि तुझा उत्स्फूर्त प्रतिसाद हा खरंच खूप कौतुकास्पद आहे. प्रज्ञा, तुझा परिचय दे आणि काय वाटते तुला मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट बद्दल आणि तुझ्या या प्रवासाबद्दल जो ग्रँडमास्टर पर्यंतचा तू पूर्ण केलेला आहे, या ब्रह्मांडीय ऊर्जेने तुला काय दिलं, तर नक्कीच सर्वांसोबत शेअर कर. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते सर्वांना. अ, मी प्रज्ञा मोरे. मी ठाण्यावरनं मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूटला जॉईन झाले. जवळजवळ जुलै दोन हजार तेवीसच्या आसपास मी रेकी फर्स्टला जॉईन झाले होते. आणि अ, जसं तुम्ही नेहमी म्हणता ना की सगळे मार्ग बंद होतात तेव्हा अ, रेकीचा मार्ग ओपन होतो, तसंच कुठेतरी माझ्या बाबतीतही झालं. आणि मग अ, त्याच्यानुसार मी रेकीला जोडले आणि हळूहळू हळूहळू असे वेगवेगळे अनुभव येत गेले ना की म्हणजे छोटे म्हणा मोठे म्हणा असे वेगवेगळे अनुभव माझ्या वाट्याला आले आणि त्यामुळे रेकीवरचा जो विश्वास होता तो माझा दृढ होत गेला. म्हणजे बेसिकली मी अशी व्यक्ती होते ना, मला पटकन कशावर विश्वास नाही बसायचा. अगदी अध्यात्म म्हणा किंवा म्हणजे देव आहे वगैरे मान्य आहे, पण माझं असं असायचं की का कशाला एवढं करायचं, की एवढं तुम्ही माथा टेक अं, फोडण्यापेक्षा जरा कर्म सुधारा, किंवा मला कंटाळा असेल मे बी त्या गोष्टींचा, ते मी एक रिझन देत होते.
हं,
पण ती प्रज्ञा आणि आज जी अध्यात्माला जोडलेली प्रज्ञा आहे ना, त्याच्यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे आणि तो रेकीमुळे शक्य झाला. मला कधीच नव्हतं वाटलं की मी एवढी अध्यात्मात स्वतःला झोकून देईन आणि ते रेकीमुळे शक्य झालं. तो विश्वास दृढ झाला माझा.
खूप छान. येस. तुझी काय अपेक्षा होती तू ऊर्जेसोबत जुडली तेव्हा?
माझ्या बऱ्यापैकी अपेक्षा होत्या. म्हणजे माझा एक तर सर्वांगीण विकास हे मला महत्वाचं होतं.
हं,
कारण कसं आहे की मी अतिशय देणारी व्यक्ती होते. प्रत्येक गोष्ट देऊन देऊन मी स्वतःला काहीच द्यायचे नाही. स्वतःवरचं प्रेम कमी होतं, कित्येक गोष्टींची भीती, डिटॅच होता यायचं नाही आणि मग त्यामुळे कसं स्वतःच्याच आयुष्याचं स्वतःच नुकसान करून घेतल्यासारखं होतं. सगळी निगेटिव्हिटी वाढवून घेतली होती. सो मग असं झालं होतं की आयुष्याच्या सामाजिक, आर्थिक, आध्यात्मिक, भौतिक सगळ्याच लेवलवर मी नुकसान करून घेतलं होतं. ते मला सुधारायचं होतं. आणि कुठेतरी ऐकलं होतं की रेकीने हिलिंग होतं बाबा, पण इतकं डीप असेल रेकी हे त्यावेळी माहित नव्हतं.
हं.
आणि मग म्हणून माझी आई मला म्हणाली, आई आणि मी दोघी एकत्रच जुडलो ना, म्हणाली आपण करूयात का एक शेवटचा उपाय म्हणून करूयात का?
बरोबर.
आणि म्हणून मी त्याच्यासाठी जोडले.
येस.
आणि मला खरंच कधी कळलंच नाही की हे सगळ्या गोष्टी माझ्या कधी बरोबर झाल्या. म्हणजे माझी जी भीती होती, एक असं वेळ होती ना माझी की स्वतःच्या सावलीला सुद्धा मी घाबरली जात होती, इतकं माझं सशाचं काळीज झालं होतं. आणि ती भीती कधी गेली मला कळलंच नाही.
हा.
मी एवढ्या मोठ्या घरात आता एकटी राहते, मला भीतीच नाही वाटत कशाची. त्याच्यानंतर मला जो राग यायचा, प्रचंड राग, म्हणजे मी लाल व्हायचे एवढा राग यायचा. चूक नसायची पण कित्येक वेळा दुसऱ्याची, स्वतःचीच असायची, कळायचं नाही मला ते.
हा.
तो राग कधी कमी झाला ते कळलं नाही. आणि स्वतःबद्दलचं जे प्रेम आहे, जे स्वतःबद्दल वाटायला पाहिजे, स्वतःला बाजूला ठेवून नेहमी कसं इतरांच्या बाबतीतच सगळं केलं जायचं, त्यामुळे स्वतःला दुखावलं जायचं.
आणि ते माझं कधीही म्हणजे बंद झालं.
बरोबर.
स्वतःवर कधी प्रेम करायला लागले ना, मी सोडून कधी द्यायला लागले गोष्टी, माझं मलाच कळलं नाही. इतका मोठा म्हणजे वाटलं नव्हतं की हे होईल माझ्या बाबतीत, ते झालं. मला डिटॅच होता आलं लोकांपासून म्हणा, परिस्थितीपासून, घटनांपासून, मागच्या सगळ्या गोष्टी मला आयुष्यात सोडून देता आल्या आणि खूप मोठा तो माझा फरक आहे.
खूप
मला तेच हवं होतं आणि ते मला मिळालं. खरं सांगायचं तर आयुष्य कसं जगायचं हे कळलं मला.
खूप सुंदर, खूप सुंदर. खरं तर प्रज्ञा, अ, आपण अटॅचमेंट असलीच पाहिजे, पण तेवढंच माणसाला डिटॅचही होता आलं पाहिजे, आहे ना?
हो.
खूप गरजेचं आहे. आणि खरं तर तुमच्या पिढीला ते खूप लवकर जमतं, तुमची पिढी लवकर let go करते, पण काही लोक आहेत तुझ्यासारखे अजूनही की त्यांना let go नाही करता येत. तर ते येस, तुम्ही खूप भावनिक असल्यामुळे त्या गोष्टी होतात, पण हरकत नाही.
इमोशनल होऊन जातात ते. हो.
आता निघाली आहे ना, बहुत बढिया.
बऱ्यापैकी.
<laughs> खूप छान.
आणि तो कसं एव्हरी डे म्हणजे म्हणतो ना आपण एक एक स्टेप ॲट अ टाइम, म्हणजे लोकं कसं मोस्टली डेस्टिनेशनचा विचार करतात की मला हे अचीव्ह करायचंय, ते अचीव्ह करायचंय.
येस.
त्या ओघात ना जगणं विसरून जातात की माइलस्टोन्स पण तेवढेच इम्पॉर्टंट आहेत, ती जर्नी इम्पॉर्टंट आहे. आणि रेकीने ना ती जर्नी एन्जॉय कशी करायची हे शिकवलं, की हे मिळेल ह्याची वाट बघत बसण्यापेक्षा आहे तो क्षण जगायचा. तो कसा आहे आजच्या कोणालाच म्हणजे दगदगीच्या काळात जमत नाही. त्यामुळे खूप लोकं त्यांचं त्यांचं मानसिक संतुलन पण ढासळून बसतात या सगळ्यामध्ये, त्यांना फेस करता येत नाही गोष्टींना.
बरोबर.
पण ते रेकीमुळे खूप छान जमलंय. कारण की भरपूरशी अशी मे बी ऐंशी टक्के लोकांच्या पेक्षा जास्त असतील की ज्यांना स्ट्रेस आहे, डिप्रेशन आहे, वेगवेगळ्या अशा गोष्टी आहेत, अँझायटी, पॅनिक होतं, त्यांना कोपअप नाही करतायत. पण रेकीमध्ये आल्यामुळे, त्या मेडिटेशनमुळे, त्या सगळ्या एनर्जीमुळे ना ते सुद्धा करता आलं, करता येणं शक्य झालंय.
हां.
आणि ते खरंच खूप गरजेचं होतं माझ्यासाठी सुद्धा, धावपळीच्या आयुष्यात स्वतःला स्टेबल ठेवणं.
खूप
तो एक अनुभव माझा खूप छान आहे.
खरंच आहे. खूप छान. अ, अगोदर मला असं वाटते फर्स्ट, सेकंड, थर्ड पर्यंत तो त्रास, जे काही सगळ्या गोष्टी होत्या त्या बऱ्यापैकी कुठेतरी सुरू होत्या. त्याला फरक यायचा, परत रिवर्स जायची, फरक पडायचा, परत रिवर्स जर्नी, परत रिवर्स जायचं.
हां.
पण मात्र ग्रँड मास्टरला आल्यानंतर तू कधी रिटर्न गेलेली एखाद्या परिस्थितीमध्ये परत, ती मला नाही दिसली.
नाहीच. म्हणजे तेव्हा मला असं वाटायचं की मला जमणार नाही म्हणून, कारण एकतर जॉब असायचा आणि घरी पण मी एकटीच असायचे.
हं.
हे करू का ते करू, माझी फार तारांबळ व्हायची आणि मला बॅलन्स जमायचं नाही आयुष्यात.
हं.
सगळं एकतर हे पकडायला गेलं तर ते सुटायचं माझं.
हं.
तो बॅलन्स कधी जमला ना ग्रँडमास्टर आल्यावर कळलंच नाही.
हां.
अर्धे प्रॉब्लेम आपोआपच सुटत गेले, जे स्वतःच वाढवून घेतलेले होते ते कळायला लागले. स्वतःचं आत्मपरीक्षण म्हणजे आपण जे म्हणतो ना ते करणं जास्त जमायला लागलं मला.
हं.
आपल्याला म्हणजे माहिती असतं की मेडिटेशनने फायदा होतो, हे होतं, ते होतं, पण ते कसं करायचं त्या टेक्निक्स खूप लोकांना माहीत नसतात.
खूप सुंदर.
आणि मी पण त्याच शोधात असताना मला रेकीतनं या सगळ्या टेक्निक्स, जसं तुम्ही कसं नुसतं मेडिटेशन नाही, आध्यात्मिक आणि सायंटिफिक दोन्ही गोष्टी जेव्हा सांगता ना तेव्हा ज्याला पटत नाहीत त्याला पण त्या गोष्टी खरंच कळतात की बाबा हे असं का आहे, आपण का करतोय, ते कळणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. हं.
म्हणजे माहिती असणं आणि अनुभूती येणं या दोन गोष्टी वेगळ्या असतात. त्या अनुभूती मला रेकीमध्ये आली. आणि मी अशी पटकन कुठल्या गोष्टीवर विश्वास ठेवणारी मुलगी नव्हते.
<laughs>
मी सगळं जाच पडताळणी करायचे आणि मगच विश्वास ठेवायचे. आणि मला तो खरंच खूप अनुभव आलाय.
अनुभूती आहे म्हणजे म्हणता येईल.
येस. आणि आपण पण हे सांगतो ना, तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवू नका, मग त्याने काही फायदा होणार नाही.
हां.
डोळे बंद करून विश्वास ठेवू नका. जे काही यामधलं सायन्स आहे, जे काही आध्यात्मिक ऊर्जेचा वापर स्वतःसाठी कसा करायचा हे समजून घ्या. हे समजून घ्या, स्वतः याचा अनुभव घ्या आणि जर तुम्हाला बरं वाटलं तर नक्की पुढचं पाऊल टाका, नाहीतर टाकू नका. कारण ऊर्जा तुमच्या आतमध्ये आहे. मंजुश्री सांगते म्हणून विश्वास ठेवणं खरंच गरजेचं नाही आहे. तुमचा विश्वास बसतो का? तुम्हाला ही भाषा, ही युनिव्हर्सची भाषा, या युनिव्हर्सची एनर्जी तुम्हाला फील करता येते का? तर मग तुम्ही पुढे चला.
बरोबर आहे.
खूप छान. मस्त. आणि तुझ्यासारख्या मुली ज्या अगोदर विवाहाच्या अगोदर ऊर्जेसोबत जुळतात ना, त्यांचं भविष्य खरंच खूप सुंदर आहे. कारण त्यांना लोकांना समजून घेणं जमतं. तक्रार कमी होते. कारण अ, मला हवे आहे तसेच लोक माझ्या आयुष्यात येतीलच असं नाही. कारण प्रत्येकाचा स्वभाव वेगळाच असणार आहे, सारखा नसेल. प्रत्येकाच्या अपेक्षा वेगळ्या असतात.
आणि आपल्यामध्ये पण त्रुटी असू शकतात. ते आपल्याला कळत नाही.
येस.
हां.
एका लेव्हल नंतर, ग्रँडमास्टरच्या लेव्हल नंतर मात्र हे कळायला लागतं, की इतरही लोकं आहेत, त्यांचे सुद्धा मतं आहेत. आणि ते सुद्धा आपण एक्सेप्ट करावे.
बरोबर.
खूप छान. काय आवडलं तुला ग्रँडमास्टर मधलं सगळ्यात जास्त?
मला ते जे अ, म्हणजे मेडिटेशन म्हणा किंवा जे आपले प्रोटोकॉल आहेत, ते केल्यानंतर ते जे जाणवतं ना, ज्या ऊर्जा जाणवतात, जे आपल्याला म्हणजे असं म्हणतात ना, की फरक पडतो.
हं.
तो फरक पडल्यानंतरचा एक कॉन्फिडन्स येतो ना, तो कॉन्फिडन्स मला खूप जास्त वाटायला लागला.
हं.
कारण माझ्यात कॉन्फिडन्स खूप कमी पडत होता. आणि ते जसे-जसे, जसे-जसे करत गेले ना मी, माझा कॉन्फिडन्स वाढला.
हं.
माझा इव्हन अ, हार्ट म्हणतो ना आपण आपलं असं पाषाणासारखं होतंय एका पॉइंट नंतर सहन करून. मला ना अगदी लोकांबद्दल तुसडेपणाच वाटायचा. कुठल्याही गोष्टीचा ना मी हिशोब ठेवायचे. मी एक रुपया खर्च केला, समोरच्याने दिला पाहिजे एक रुपया. सतत मी त्याच ह्याच्यात स्वतःला बांधून ठेवलं, तर ते मोकळं झालं.
हं.
म्हणजे मला मनापासून देताही आलं आणि नाही मिळाले इन रिटर्न ती अपेक्षा पण माझ्या संपत गेल्या, की अपेक्षा जेव्हा जास्त करतो तेव्हा तो अपेक्षा भंग होतो आणि आपल्यालाच त्रास होतो. त्या अपेक्षा न ठेवता जगता कसं येतं, हे त्या प्रोटोकॉल्समधनं आणि त्या सगळ्या शिकवलेल्या कन्सेप्ट पण खूप छान होत्या, की का हे घडतं, कर्मबंधन असतात.
बरोबर.
आपण कित्येक वेळा दुसऱ्यांनाच दोष देत बसतो. कळत नाही की ते आपलेच कर्मबंधन असतात, आपलेच असतं. आणि हे लेसन आहे. काहीतरी शिकायला आपण या जगात आलेलो आहे. आणि हे कळायचं नाही ना, नुसतं दुसऱ्यांना दोष द्यायचं, दुसऱ्यांना दोष द्यायचं. हे त्यातनं मी बाहेर पडले कुठेतरी. कारण ती निगेटिव्हिटी मी स्वतःकडे अट्रॅक्ट केली होती. मला म्हणजे लोकं पण म्हणायचे असे कित्येक वेळा, की तुझ्याच बाबतीत का होतं? मग मी म्हणायचे, अरे माझ्याच बाबतीत का असं होतं? नंतर कळलं की ते मी स्वतः अट्रॅक्ट करून घेतले, ते लोकांनी नाही केले, त्यांच्या मनात पण नसतं. ते माझ्यामुळे झालंय. म्हणजे मग कित्येक अशा अडी-अडचणी आणि ताण-तणाव आहे ना डोक्यावरचा, तो सगळा आपोआप निघून जातो, की आपण केलंय ते सगळं. कोणाचाच यात दोष नसतो. आणि हे खरंच खूप महत्त्वाचा लेसन होता माझ्यासाठी.
हो, येस. आपल्या विचारांचा आपल्या आयुष्यावर परिणाम होतो. मी जो विचार करणार तेच घडणार.
परिणाम.
म्हणून मी काय विचार करावा यावर मी निर्बंध घ्यावा. मी काय विचार करावा हे मी ठरवावं. माझ्या आयुष्यामध्ये काय घडणार हे मी ठरवणार आणि तेच माझ्या आयुष्यात घडणार. एवढी युनिव्हर्स आपल्याला ऊर्जा देणार.
आहे ना?
हो, खरंच.
खूप सुंदर. खूप सुंदर. आणि अ, आपण असं म्हणूया, प्रज्ञा, मेडिटेशन कोणतं आवडलं ग तुला? <laughs>
मला अ, खरं सांगायचं झालं तर तीन महत्त्वाचे मेडिटेशन आहेत. एक तर ग्रँड मास्टरचं, कारण ग्रँड मास्टरचं जेव्हा मी सगळ्यात पहिल्यांदा मेडिटेशन केलं ना, मला खरं सांगायचं तर विश्वासच नाही बसला, हे माहितीच नव्हतं की असं होतं. सूक्ष्म शरीराचं जेव्हा आपण म्हणतो ना की ते फील होणं आपल्याला, ती ट्रान्समध्ये आपण ते जातो आणि ते फील होतं, आजूबाजूच्या जगाशी डिटॅचमेंट होऊन त्याच एका ह्याच्यामध्ये जेव्हा आपण असतो, रियालिटी किती टाइम गेला काय गेला ते सुद्धा जाणवत नाही. तिथे ना एक मानसिक शांती भेटली त्या पहिल्याच मेडिटेशनमध्ये मला अशी ना की असं वाटलं की या जगात परत गेलं तरी असं काही नाही, इथेच खरं छान आनंद आहे. ती मानसिक शांती मिळणं खूप अवघड असतं आणि ते मला त्या ग्रँडमास्टरच्या त्या सायलेंट पिरियडमध्ये खरंच मिळालं आणि ते खूप छान वाटलं. त्यानंतर जी चक्राची मेडिटेशन होती, मी सगळ्याच्या सगळ्या चक्राची एकाच दिवशी केली होती आणि दुसऱ्या दिवशी जे मला शांत वाटत होतं ना, आणि लोकं कंप्लेंट खूप करायची, प्रज्ञा तू खूप बोलते, म्हणजे त्या तणावाखाली किंवा विचारांमध्ये असल्यामुळे मी खूप वेळा कंटिन्यू बोलायचे, माझं मला कळायचं नाही की मी लोकांना इरिटेट करते. पण ते आपोआपच शांत कधी झाले, मला असं वाटायला लागलं की बाकीचे लोकं काय एवढी बडबडतायत, त्यांनी शांत बसलं पाहिजे. हा माझ्यातला सडनली झालेला फरक आजूबाजूच्यांना जाणवला की तू का आज शांत आहे, हा प्रश्न त्यांनी विचारला. आणि सोबतच आपलं हार्ट चक्राचं आणि सोलार चक्राचं जसं मी मेडिटेशन केलं, म्हटलं ना की हार्ट चक्र ओपन व्हायला लागलं. तो तुसडेपणा, तो राग, असं रस्त्यातनं चालताना कोणी मध्ये आडवं जरी आलं ना तरी मी धुसफुसायचे, इतका राग मला यायचा, इतकी ती चीड बसली होती, ती आपोआपच कमी झाली. कोणासाठी म्हणजे कोणासाठी काय, स्वतःसाठी काय करू वाटायचं नाही, ते स्वतःवरचं प्रेम वाढायला लागलं आणि ते खूप महत्वाचं होतं. त्यामुळे ही मला बेसिक अशी ती मेडिटेशन आहे ना खूप जास्त आवडली, ती केल्यावर खूप फरक पडला मला.
<laughs> येस. आणि प्रज्ञा आता छान पण दिसते आहेस आणि खरंच एक जो कॉन्फिडन्स तुझ्यामधला आता बघते ना, तो मला अ, फार भावून गेला प्रज्ञा, की अ, हीच ती माझी प्रज्ञा आहे का जिच्याकडे तक्रारी होत्या, जी पुन्हा पुन्हा म्हणायची माझ्यासोबत का, माझ्यासोबत का? तर कुठेतरी असं वाटते आहे की ती मॅच्युरिटी स्वतःमध्ये आली आहे, माझ्यासोबत का याचं सुद्धा उत्तर मिळालेलं आहे आणि अनेक गोष्टी माझ्यासोबतच याचा अभिमान सुद्धा वाटायला लागला आहे.
हो, ऊर्जा आहे हे खरंच जाणवलं.
हो ना?
माहीत होतं आहे, पण ते जाणवलं नव्हतं आतापर्यंत. अशी अनुभूती आली.
आता लाईफच्या चॅलेंज बद्दल काय वाटते प्रज्ञा?
चॅलेंज म्हणजे एक असा प्रचंड कॉन्फिडन्स आलाय की आता जसं तुम्ही म्हणालात की तुम्ही ग्रँडमास्टरला असेपर्यंत तुम्ही लर्निंग पिरियडमध्ये असता, कित्येक प्रोटोकॉल करायला वेळ मिळत नाही, कारण हे सांभाळायचं ते सांभाळायचं, तो वेळ मिळायचा नाही. पण आता मला गॅरंटी, जर जसं आज तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेतलाय, पुढच्या दोन तीन महिन्यांनी जेव्हा घ्याल ना तेव्हा एक वेगळीच प्रज्ञा सगळ्यांना दिसायला मिळेल. आणि खरंच मला असं वाटतं की तो एक इंटरव्ह्यू मी द्यावा तेव्हा, पण मला माहिती आहे तो चेंज माझ्यात मी करून घेणार आहे, ऊर्जा करून घेणार आहे मी पेक्षा.
येस.
आणि ती कृतज्ञता आहे सगळ्यांप्रती.
बहुत बढिया.
खूप काही शिकायला मिळालं.
<laughs> येस. म्हणजे ना कुठेतरी आता तो लर्निंग पिरियड झाला आहे, आता तर शिक्षण झालेलं आहे. आता गरज आहे ते सगळं स्वतःमध्ये उतरवण्याची हळूहळू पूर्णपणे.
हां.
येस प्रज्ञा, तू ते करणार आहेस आणि पुढच्या काही दिवसामध्ये आणखी एक वेगळी, आपण ज्याला म्हणूया आपण स्वतःच बेस्ट व्हर्जन, आणखी बेस्ट व्हर्जन, प्रत्येक दिवशी स्वतःला अपग्रेड करत राहावं लागतं ना, त्या प्रकारे आपण करतच राहत असतो आणि हे व्हर्जन आपण स्वतःच स्वतः क्रिएट करणारच.
येस. हो, नक्कीच.
आहे ना? खरंच युनिव्हर्स खूप देतं, खूप देतं, फक्त आपल्याला घेता यायला हवं. त्या ब्रह्मांडाची प्रत्येकावर खूप दया आहे, माया आहे. त्या ब्रह्मांडाला फक्त द्यायचं आहे, पण ना आपल्याला घ्यायचं कसं हेच प्रॉपर करत असतं. खूप छान.
खरंच ते या कोर्स थ्रू मला कळलं. कसं घ्यायचं ते टेक्निक्स कळलं आणि इतके इझी टेक्निक्स होते ना, मला वाटलं नव्हतं की मी करू शकेन. कारण कॉन्सन्ट्रेशन हे सगळ्या गोष्टी मला जमतच नव्हत्या त्यावेळी. पण त्या कशा जमल्या माझं मलाच नाही कळलं. खरंच खूप धन्यवाद त्यांचे.
आ- आपल्या सेशनला अगोदर असे लोक असतात की मी मेडिटेशन करणारच नाही असं म्हणणारे लोक अगदी सहजपणे मेडिटेशन उलट जास्त करतात. जे जे विरोध करत येतात ना ते आणखी जास्त रुळतात. <laughs>
सवय लागते आणि असं चुकल्या-चुकल्यासारखं वाटतं ते नंतर नाही केलं तर. जे मिळत असतं ना ते खूप असतं इतकं, की आपण ते सोडूच नाही असं वाटायला लागतं.
आहे. येस, खूप छान. प्रज्ञा, तू कोणाला एनर्जी दिली एखाद्या वेळेस, हिलिंग केली?
हो, म्हणजे माझ्या आईला वग- वगैरे आणि आमच्याकडे पपी वगैरे पण आहे, त्याला पण कधी त्रास व्हायचा ना, त्यांना पण मी दिली आहे. आणि इव्हन माझ्या बाबतीत आत्ता मध्येच सीन झाला होता तो असा, की रात्री रात्री आमच्या इकडे ना असे खूप बँड वगैरे वाजतात, लग्न वगैरे काही असेल ना, बघत नाहीत की साडेबारा एक वाजलंय किंवा असं काही, वाजतच राहतात, वाजतच राहतात आणि पोलीस सुद्धा त्यावेळी लक्ष देत नाहीत.
छान.
मग मी एकदा अशी खूप मला झोपायची गरज होती, दुसऱ्या दिवशी जॉबला जायचं होतं आणि थांबेच ना, म्हटलं रेकी देऊन बघूयात. म्हणून मी देते देते, पण मी जरा अफर्मेशन आधी चुकीचे दिले, की ती लोकं थांबवतायत, ती स्वतःहून तर वाजवणं थांबणार नाहीत त्यांना सांगितल्याशिवाय. मग मी वेगळे अफर्मेशन दिले, की त्यांना वाजवायचं थांबवायला सांगितलंय आणि मी अफर्मेशन देऊन रेकी देऊन थांबले आणि क्षणार्धात थोड्याच वेळात म्हणजे पोल म्हणजे पोलिसांच्या बाईकवरनं वगैरे येतात ना, ते आले आणि तो आवाज थांबला. म्हणजे जिथे कधी पोलीस फोन करून सुद्धा लक्ष देत नाहीत, की ते तुम्ही बघा, आम- ते लोकं ऐकणार नाहीत वगैरे, तिथे स्वतःहून ते आले आणि त्यांनी ते बंद केलं. मला स्वतःलाच म्हणजे खूप आश्चर्य वाटलं, की बापरे एवढं झालं. आणि तिथे विश्वास दृढ झाला, की नाही होतं हे. असे पण अनुभव आहेत.
येस.
आपोआपच व्यक्ती म्हणजे आजूबाजूचे पण आपल्यात चेंज झाल्यावर समोरच्यामध्ये पण चेंज झालेला मी बघितलंय.
खूप सुंदर.
शांत होतात जे इतर वेळी चिडणारे आहेत आपल्यावर ते पण.
येस. हे ब्रह्मांड तुम्ही जे बोलणार ते होणार आणि फक्त तुम्ही विन विन पोझिशननी जा, योग्य काम करा, हे ब्रह्मांड तुमच्या पाठीशी उभंच असणार. तर प्रज्ञा, तू तुझ्या मैत्रिणींना आणखी आपल्या महिला मंडळाला काय सांगशील तू?
अ, मी त्यांना हेच सांगेन की आपण ना म्हणजे महिला महिला मोस्टली इमोशनल असतात, पुरुषही असतात, नाही असं नाही, पण स्वतः जगणं सोडून देतात, जिवंत राहतात, दुसऱ्यासाठी मर मर कष्ट करतात, पण स्वतःकडे कधीच बघत नाही. तुम्ही जर खंबीर राहिलात, तुम्ही जर स्वतःवर प्रेम केलं तरच तुम्ही दुसऱ्यावर करू शकता. ते जर तुम्ही नाही केलं तर तुम्ही उपकाराच्या ओझ्यात दुसऱ्याला जगवाल, जसं तुम्ही आम्हाला एकदा सांगितलं सुद्धा होतं. सो स्वतःसाठी का होईना जगा आणि रेकी खरंच शिका. तुमचं आयुष्य नुसतं तुम्हाला जगायचं नाहीये, म्हणजे नुसतं जिवंत नाही ठेवायचंय, तुम्हाला ते एन्जॉय करायचंय, ते क्वालिटी स्वतःच्या आयुष्यात आणायची आहे. आणि त्यासाठी रेकी पण शिका आणि स्वतःवर फोकसही करा, स्वतःवर प्रेम करा, ज्या बायका खूप वेळा करत नाहीत, इतरांवरच करत बसतात.
नक्कीच. ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत जुडा, स्वतःवर प्रेम करायला शिका. ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत जुडा, सामर्थ्यवान व्हा. असं अनेक काही काही आपण सांगू शकतो. <laughs> आहे.
नक्की.
खूप छान, खूप छान, खूप सुंदर,
खूप धन्यवाद.
खूप छान.
छान.
खरं आहे. ऊर्जेसोबत जुडलं म्हणजे अनुभव, अनुभव, अनुभवच येत राहतात.
खरंच आहे. आणि कसं आहे ना, काय काय अनुभव असे असतात की नाही शेअर करतायत बाबा, आपले पर्सनल असतात किंवा असे पटकन मांडता येण्यासारखे नसतात, आपल्या आयुष्याशी निगडीत असतात, आपल्या घरच्यांच्या आयुष्याशी निगडीत असतात, असेही अनुभव खूप येतात. आणि तेव्हा खरंच वाटतं की नाही, ऊर्जा आहे आणि ती काम करतेच, फक्त तुम्ही विश्वास ठेवणं गरजेचं आहे.
येस.
म्हणजे ऊर्जा करेल आणि मी विश्वास ठेवेन हे कधीच अप्रोच नाही ठेवायचा. ऊर्जा करणारच हा जेव्हा विचार करतो ना, तेव्हा खरंच ऊर्जा मदत करते आणि आयुष्य पालटून जातं.
येस. खूप सुंदर. हे खूप महत्वाचं बोललीस प्रज्ञा, की ऊर्जा माझ्यासाठी अमुक अमुक करेल, मला ही अनुभूती आली ना, तर मग मी म्हणेल ऊर्जा आहे, तुमचं काम होणार नाही. तुम्ही रजिस्टर केलं तिथं. तुम्ही हा विचार करा की माझं हे काम होणार आहे, ऊर्जा मला मदत करणार आहे. नक्कीच तुम्हाला ऊर्जेची अनुभूती येणार आहे ना. कंडिशन नाही, कंडिशन ना आपण म्हणतो ना अनकंडिशनल लव्ह, तसं ऊर्जेसोबत अनकंडिशनल लव्ह मध्ये जर का आपण आहोत तर ती ऊर्जा आपल्याला भरभरून देत राहते, देत राहते, देत राहते. खूप सुंदर.
श्रद्धा आणि समर्पण त्याच्याप्रती, जसं देवाप्रती असते तीच ऊर्जेप्रती आपली असणं गरजेचं आहे.
येस श्रद्धा. येस, खूप सुंदर. असंच प्रज्ञा, जसं आता तुझ्या आयुष्यामध्ये आनंद आलेला आहे, तुला ते समाधान, ते जे काही तुझं व्यक्तिमत्व घडलं आहे, मी या ब्रह्मांडीय ऊर्जेला नक्कीच प्रार्थना करेन तुझ्यासाठीच की हे ब्रह्मांडीय ऊर्जा प्रज्ञाच्या आयुष्यामध्ये असंच हे आनंद, खुशी, प्रेम असंच राहू दे आणि प्रज्ञाच्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत ऊर्जा पोहोचू दे. त्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद येऊ दे, आनंदी आनंद येऊ दे.
धन्यवाद.
खूप धन्यवाद रेकी, खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. Thank you Pragya.
Thank you ma'am, thank you सर्वांना.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे.
आनंद.
चला, ओके.